साहिल जाधवने पटकावले सुवर्णपदक तर जयराज परदेशीला रौप्य पदक आणि अनिरुद्ध अडसुळेने पटकावले कांस्य पदक. छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न झालेल्या राज्यस्तरीय युथ ज्युनियर सिनियर वेटलिफ्टिंग स्पर्धेत नाशिकच्या मनमाडमधील जयभवानी व्यायामशाळेतील साहिल जाधवने 73 किलो वजनी गटात 99 किलो स्नॅच, 132 किलो क्लीन जर्क असे 231 किलो वजन उचलून आपल्या पहिल्याच राज्यस्तरीय युथ वेटलिफ्टिंग स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले. जयराज परदेशी याने 89 किलो वजनी गटात 127 kilo snatch, 152 kilo clean jerk असे 279 किलो वजन उचलून राज्यस्तरीय ज्युनियर वेटलिफ्टिंग स्पर्धेत रौप्य पदक पटकावले. तसेच अनिरुद्ध अडसुळे यानेही आपल्या पहिल्याच राज्यस्तरीय युथ स्पर्धेत 80 kilo snatch, 101 kilo clean jerk, 181 kilo वजन उचलून कांस्यपदक पटकावले. अवधूत आव्हाड, आयुष देवगीर, अभिनव राजगुरू, ध्रुव पवार यांनी स्पर्धेत चांगली कामगिरी बजावली आहे. या खेळाडूंना छत्रे विद्यालयाचे क्रीडा प्रशिक्षक प्रवीण व्यवहारे, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक तृप्ती पाराशर, कर्नम मल्लेश्वरी फाउंडेशनच्या ऑलिम्पिक पदक विजेत्या कर्नम मल्लेश्वरी, प्रशिक्षक नवीन सर यांचे मार्गदर्शन लाभले असून शहरात या खेळाडूंवर अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. Awaaz N News Marathi, Manmad.